सर्व पत्रकार बांधवांचे मी स्वागत करतो. आज माझ्यासोबत पक्षाचे अध्यक्ष निलेश भाऊ जगताप, बाजार समितीचे माजी संचालक भानुकाका, सासवड शहराचे अध्यक्ष संतोषजी जगताप, किसान सेलचे आमचे तालुका अध्यक्ष संदीप तात्या देवकर, किसान सेलचे उपाध्यक्ष माजी सरपंच सचिनभाऊ पठारे, सर्व पत्रकार बांधवांचे मी स्वागत करतो. आमच्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं तालुक्यातील गरजू मुलांना नोकऱ्या मिळाव्यात या हेतूनं 1 सप्टेंबर रोजी 2024 रोजी रोजगार मेळाव्याचं नियोजन केलं आहे. आत्तापर्यंत मी किंवा आमच्या सहकार्यामार्फत तालुक्यातील जवळपास 2100च्या आसपास मुलांना यापूर्वी विविध कंपन्यामध्ये नोकऱ्या मिळवून दिल्या. प्रामुख्यानं Faber company, Elica company, Ranade agro company, Pune company, Tala fabricator आणि यंग इंडस्ट्री अशा विविध कंपन्यांमध्ये तालुक्यातील जवळपास 2000पेक्षा जादा मुलांना यापूर्वीच्या काळामध्ये नोकऱ्या मिळवून दिल्या आहेत. आणि माझी संस्था आहे वसंतदादा पाटील प्रतिष्ठान, या संस्थेमध्ये देखील अंदाजे 180च्या आसपास आमचा सेवक, शिक्षक आणि इतर कर्मचारी, त्यामध्ये 150च्या आसपास शिक्षक, सेवक, कर्मचारी माझ्या या संस्थेत काम करतात. आणि म्हणूनच अनेक तरुणांना संधीनुसार त्या पात्रता जी आहे त्या पात्रतेनुसार त्यांना नोकरी मिळावी या भूमिकेतनं माझे जे मित्र आहेत विजय वायदंडे, ते स्वतः CEO कंपनीचे आणि त्यांच्या इतर ज्या कंपन्या सानिध्यातल्या 50 कंपन्या आहेत देशात आणि परदेशामध्ये पात्रतेनुसार नोकरीची संधी मिळणार आहे. ITI धारक वेगळे, डिप्लोमा धारक वेगळे, डिग्री धारक वेगळे, BA, BCom, BSc किंवा 10वी ते 12वीचे विद्या ज्यांनी शिकले असे स्किल अनस्किल काही कंपन्यामध्ये पदून देखील आम्ही त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि परदेशात देखील त्या तालुक्यातील तरुणांना नोकऱ्या मिळाव्या याकरता हा रोजगार मेळावा आयोजित केला. निश्चितपणे 1 सप्टेंबर 10 ते 3 वाजेपर्यंत आमच्या संस्थेच्या हिवरेच्या हायस्कूलमध्ये हा रोजगार मेळावा घेतो आहे. आणि खऱ्या अर्थानं चांगल्या अंशी काही प्रमाणात तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळतील अशी मला खात्री आहे. याकरता नोकऱ्या मिळाल्यानंतर किंवा यानंतर कुठेही एक पैशाचे देखील आम्ही त्यांच्यात विषय नाही आहे, कारण तरुण त्या ठिकाणी अनेक तरुण आहेत. पूर्वीच्या काळामध्ये शेती करायची, पण शेतीकडे सहसा तरुण वर्ग काही अंशी काही प्रमाणात जातोय. बाकीचे 90-92% मुलं मी पाहतोय नोकरी शोधायचे, पण त्यांना नोकरी देता येईल का? आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये आपल्या कल्पना आहे, महाराष्ट्र राज्यातला दुष्काळ तालुका म्हणून पुरंदरची ओळख आहे. काही अंशी आता थोडं पूर्व भागामध्ये पुरंदर उपसाच्या माध्यमातून पाणी येतं आहे, परंतु बेसिकली गेल्या वर्षी दुष्काळ पडला, यावर्षी काही ठिकाणी अतिपाऊस झाला, पिकं गेली, पण शेतकऱ्यांना अडचणी आहे, पण त्यांच्या मुलांना नोकरी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि हा फक्त मेळावा आपल्या पुरंदर तालुक्यातीलच मुला मुलींकरता आपण आयोजित केला आहे. आणि 15-20 दिवसानंतर हवेली भागात जे आहे ते सेपरेट तो मेळावा आम्ही रोजगार मेळावा आयोजित करतो आहे. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी याचं नियोजन होईल आणि तालुक्यातील तरुण मुलं मुली यांना आम्ही या निमित्तानं रोजगार उपलब्ध करून देऊ असं मी सांगतो. बाकी माझे सहकारी जे आहेत, 50पेक्षा जवळपास जास्त कंपन्या त्याच्यात सहभागी होणार आहे आणि मेळावा संपल्यानंतर त्या ठिकाणी कुणाला कोणत्या स्वरूपाची नोकरी प्राप्त झाली आहे, कोणती नोकरी मिळाली आहे हे जाहीर करून त्यांना तातडीनं पात्रतेनुसार नोकरी द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. खरं तर आपण सगळेच मी पाहतोय सातत्यानं हा संदेश एक प्रकारचा आपल्या संदेशद्वारे आपण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमातून तालुक्याच्या मुलांना माहिती समजली तर त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. याकरता आम्ही सगळेच, निलेश भाऊ आहेत, भानुकाका आहेत, सचिन भाऊ आहेत, संतोष काका आहेत, संदीप ताते आहेत, हे सगळे आम्ही एकत्र आलो आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन पक्षीय त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना सांगितलं आपापल्या गावातील मुला मुलींना सांगा आणि अजून जर रिक्वायरमेंट वाढली तर भविष्यात त्यांना परत विनंती करू. सगळ्यांची ज्या मुलांची इच्छा असली परत एकदा तर परत परत त्यांना मी एकत्र आणून शेवटी मी अनेक वर्ष मुलांना, तालुक्यातील मुलांना नोकऱ्याचा प्रयत्न करतो. गेल्या आठवड्यात देखील कुडीत गावातील 5 एक मुलांना खालच्या भागामध्ये जिथं इंडस्ट्री एरिया आहे, शेवटी अनेक वर्षाचे स्नेहसंबंध आहेत, त्यांना माझ्याकडनं वेळोवेळी त्यांचा निरोप आल्यानंतर, त्यांचा फोन आल्यानंतर त्यांना मी सहकार्य करतो. आणि माझी एवढी अपेक्षा आहे की आमच्या तालुक्यातील मुलांना नोकऱ्या द्या आणि आपण ते यापूर्वी म्हणजे कोणी एवढ्या नोकऱ्या दिल्या नसतील एवढ्या नोकऱ्या आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात देखील तालुक्यातील अनेक वर्ष या ह्याच्यात आम्ही सगळे काम करतो आहे, परंतु नोकरी बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो आहे मिळणं अवघड आहे.
आणि सगळे एकत्र येऊन तो प्रयत्न करू. आम्ही या तालुक्यातील तरुण तरुणींना नोकऱ्याचा प्रयत्न करू. आपण सगळ्यांनी आपल्या ह्याच्यात माध्यमातून आवाहन केलं तर त्याचा त्या आम्हाला अंदाज येईल आणि परत त्या मुलांना नोकऱ्याकरता सगळ्यांचा उपयोग होईल असं नमूद करतो आहे. बाकी तेवढाच विषय महत्त्वाचा आहे, कारण नोकरी हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. तरुण मुलं आहेत, रोजगार नाही, त्या देण्याचा प्रयत्न आपला चालला आहे असं सांगतो. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये रविवारी देखील सकाळी 10 वाजता नॉमिनल फक्त आम्ही उद्घाटन ठेवलं आहे, कारण शेवटी ह्याच्यात उद्घाटनापेक्षा त्या मुलांना 10 एक रूम त्या ठिकाणी केले. 10 रूममध्ये बसण्याची व्यवस्था, त्यांना पाणी, त्यांना नाश्ता हा सगळा देऊन त्याचा व्यवस्थित बायोडाटा घेऊन त्याचं नाव नोंदणी करून त्याचे इंटरव्ह्यू घेऊन त्या आम्ही तो राबवतो आहे. आपण सगळ्यांनी देखील त्या दिवशी उपस्थित राहून तुमच्या काय सूचना असतील त्या सूचना देखील सांगितल्या तर आम्हाला त्याबद्दल देखील जाता येईल असं नमूद करतो. आपण सगळेच आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात, तुमचं मी स्वागत करतो आणि आपण असंच सहकार्य जर केलं तर निश्चितपणे तालुक्यातील मुलांना अधिकचा फायदा होईल अशी सूचना करतो. धन्यवाद.
काय प्रोसिजर काय राहणार आहे, कशी आता तिथं समजा एकदम फ्लो होणार, बेकारांची संख्या खूप आहे.
मान्य आहे, तिथं 10 ऐका ना, पार्किंग तिथं आहे, पार्किंग जसं बऱ्यापैकी आहे.
आता हिवऱ्यामध्ये
जवळपास
जे मुलाखतीला ह्याला केव्हा येणार आहे?
ऐका ना, 20-25 रूम तिथं अवेलेबल आहे. एका रूममध्ये समजा जरी 50-100 मुलं बसू शकतात, तर त्या ठिकाणी अडचण म्हणून 10 ते 3 असा वेळ ठेवला आहे. कारण शेवटी तालुक्यात समजा आधी मुले असतात, तर आपण पूर्ण वेळ म्हणजे त्यांना कन्व्हिन्स करू, अगदी वेळ कमी पडला परत त्यांना कन्व्हिन्स करू, पुढच्या रविवारी घ्या.
तर ते संबंधित कंपनीचे लोक येणार आहेत.
आहेत ना संबंधित. परवा आधी जागा पाहिली त्यांनी, त्यांना जागा दाखवली आणि जागा दाखवल्यानंतर त्यांना मी विनंती केली होती, सकाळी प्रेस आहे, त्यांचं म्हणजे बाबा आम्ही 3 वाजता येऊ शकतो का? तर मी ठीक आहे, आता ते येथील त्यांना काय सूचना आहेत त्यांच्या कुठल्या पद्धतीने करायचे आहे तो देखील त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यांना सांगितलं आहे तालुक्यातील बऱ्याच मुलांना गरज आहे. त्यांनी यापूर्वी पुण्यामध्ये लिमिटेडचा मेळावा घेतला होता, ती लाईन त्यांची बंद करून 1 किलोमीटर गेली होती. सर माझा तो कॉलेजचा मित्र आहे, अनेक वर्ष ओळखतो आहे आणि त्यांना माहिती आहे या तालुक्यात मी काम करतो आहे, सामाजिक काम करतो आहे, त्याला जोड देता येईल का? त्यांनी तातडीनं आले. जवळपास 15 दिवसापूर्वी इथं आल्यानंतर 2 जागा पाहिल्या. मी पलीकडचं हायस्कूल सांगितलं होतं, हां, परंतु थोडी पार्किंग पुढे ह्या गोष्टीमुळं म्हणजे हिवऱ्याच्या ह्याच्यात आपली संस्था आहे, सगळ्या रूम अवेलेबल होतील आणि सगळा स्टाफ तिथं आहे, ती पण मदत होईल. या अनुषंगाने हिवऱ्यात आपण तो मेळावा घेतला.
हो, राज्य सरकारच्या वतीने 10,000 मुलांना जर्मनीमध्ये नोकरीची संधी देण्यात आलेली आहे, परंतु कागदपत्रांची पूर्तता किंवा अनेक गोष्टींचं त्यांना अडचण येत आहे, तर या संदर्भात काही मुलांना हे मिळणार का?
तर आम्ही GR पाहिल्यानंतर संबंधित खात्याच्या मंत्र्यांचं एक निवेदन देऊ. आता लाडकी बहिणीच्या काय त्रुटी होत्या, अशा काय त्रुटी असल्या तर कळवू मुलांना जेवढा शेवटी कसं आपला प्रयत्न आहे, तो प्रयत्न आपण त्यांना करू. काय जर समजा कोण आला आमच्यासमोर, तो असंच आहे, आमचं तिथं अर्ज घेतला, काय घेतलं, ते देखील आम्ही करू. शेवटी तो हा अत्यंत जिव्हाळ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
नाही, जेजुरीला जर झालं ना लोकशाही दिन तुमचा, त्याचा फीडबॅक पण घ्या ना. तिथं पण लोकांनी नोकरीसाठी पण तुमचा एक तिथं कक्ष होता, बरोबर निलेश? त्यामुळे तो पण फीडबॅक की तिथं नक्की किती काय झालं किंवा काय झालं.
किती लोकांनी
नाही, आम्ही परवा दिवशी आता हा विषयांतर होतो थोडं. परवा दिवशी आम्ही पक्षाच्या वतीनं तहसीलदारांना
नाही नाही, पक्षाचा नाही, आपल्याला त्या मुलांना परत हे मिळालं पाहिजे.
नाही, मान्य आहे ना, पण आम्ही संबंधित जे आहेत ना प्रमुख इथले ते करू ना.
हां.
शेवटी चांगली सूचना आहे, कारण तिथं गेल्याशिवाय बोलल्याशिवाय कोण करत नाही. आणि परवा अति पाऊस झाल्यामुळं लोकांची प्रक्रिया गेली, तर आम्ही आमचं कामच ते, सरकार जरी आमचं असलं लोकांच्या प्रश्नात तर आम्ही म्हणजे आता हा पक्षभाग ह्याच्यात संस्थेवरती आम्ही गेलो, पण आम्ही सगळेच पक्षाची माणसं आहेत.
नाही नाही.
पण ज्याच्यावर तुम्हाला वाटलं समजा काय सूचना केली तुम्ही, तर निश्चितपणे सरकार जरी असलं लोकांच्या प्रश्नाकरता आम्ही रस्त्यावरती उतरून आवाज त्यांचा तिथपर्यंत पोहोचण्याची भूमिका आमची. आता विषय नाही आहे राजकीय ह्याच्यात, फक्त आता यापूर्वी देखील आपण मुलांना कशी मुलं येतात तसं आपण त्यांच्याकरता प्रयत्न करतो.
काशिंग लय जणांनी बांधल्या.
हा ना, मग आता प्रत्येकाच्या हातात करताय पण त्यांच्या हातात आहे काहीतरी. बाकीच्यांनी काय करायचं? कुठं नोकरी येणार मग?
नाही, आपण वैयक्तिक संबंध आहेत ना, तालुक्यात 2100 मुलांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही तुम्हाला यादी तुम्ही तो आजपर्यंत एक 15-20 वर्षात जसं काम करतोय
नाही, ते शेतीची बी दुकानात ते बाहुनीच्या दुकानात लावले ना राहणाऱ्याच्या, तर त्यातले दुकानच आता जवळजवळ 50-60 दुकानच त्या लोकांची.
नाही नाही, पण तेच आजचं आहे चालू.
132 ठिकाणी तालुक्यात
नाही, पण आमचं तर म्हणणं आहे की वसंतदादा पाटील प्रतिष्ठान करतच आहे काम, पण आता अनायासे तुम्ही पॉलिटिकल मुवमेंटमध्ये आहे तर त्याचाही तुम्ही फायदा घ्या ना थोडा, ॲडव्हान्टेज पक्षाचा सुद्धा. पोरांच्या इथल्या कल्याण होत असेल तर काय हरकत आहे म्हणजे असं आमचं म्हणजे आमची सूचना आहे, सूचना आहे अशी.
अजून एक याचा अनुभव आला ना, याचा अनुभव बरोबर, याचा अनुभव आला
पहिली प्रायोरिटी तर वसंतदादा पाटील प्रतिष्ठान या फोरम खालीच होणार ते, परंतु अनायासे तुम्ही पक्षात पदाधिकारी आहात, त्यांचाही फायदा घ्या ना थोडा.
बरं का हो. दर 6 महिने आपण मेळावा घेऊ, 3 महिने 6 महिने लोकांना जर दर 6 महिने 3 महिने नोकरी मिळत असेल त्याचं काय एवढं हे नाही, अडचण नाही. सगळेच आपल्याकडे व्यवस्था आहे. हा थोडा खर्च ते शेवटी मुलांच्याकरता आपण तो खर्च बेअर करू आणि ते जर 3 महिन्याचा घेता येईल. त्यांच्या बरोबर बोलून मी इथं तालुक्याची पत्रकार बांधून सांगितलं आहे, तुम्ही ह्याच्यातनं दरवर्षी 2-3 मेळावा घ्या, 3 महिने घेतला तर मुलांना फायदा होईल.
ताकड साहेब, भावांनी फायदा घेतला नाही, कॉलेज आणलं की जरा मोठं कॉलेज आणलंय.
नाही ते
ते आले ना आता ते
विधी कॉलेज आहे.
आणि समजा आता ऑफ the record जर समजा मुली असतील ते एक पण पैसे फी घेणार नाही. माझ्याकडे हिवरीला कॉलेज आहे, आर्ट्स सायन्स कॉमर्स,
लॉचं कधी आता सुरू होणार आहे?
लॉला अजून देखील NOC बाकी आहे माझी. ते पुढच्या वर्षी पण या वर्षी परवानगी आहे, पण दिल्ली याची परवानगी असती, NOC असते आणि आपण नियमाने करायचं.
पुढच्या वर्षी चालू होईल. पुढच्या वर्षी चालू होईल.
आपल्यामुळं तालुक्यातलं पहिलं कॉलेज आहे. या निमित्तानं देखील शासनाचा आभार व्यक्त करतो. पुरंदर तालुक्यामध्ये पहिलं आमच्या संस्थेला लॉ कॉलेज त्यांनी दिलं.
तुम्ही सगळ्यांनी सहभाग घ्या, अजून सांगा. अजून त्यांची एक मोठ्या कंपनी आहेत, परदेशात देखील मुलांना संधी आहे. तुम्ही आला तर परवा कोण घेऊ, त्यांशी बोलतील, शिव आहे आणि त्यांचं ते काम आहे. तर त्यामुळं त्यांना आपण पुढं नाही, जेजुरीत नाही भाऊ.
आपलं जेजूर MIDC काय गेलं का कनेक्शन? जेजूर MIDCला नाही, त्यांना इन्व्हाइट करा की कुणाला कुठेही जॉब मिळेल ना, त्याला काय ती कंपनी 100च्या पुढे कंपनी
आहेत ना भाऊ तिथं रिक्वायरमेंट जे आहे ना तिथं बरं का, जेजुरी requirement आता ही जे ना ही रिक्वायरमेंट चांगल्या ठिकाणची
जरी तिकडं थोडं एका दिवशी असं करा ना, त्यांच्या MIDC जिमावाल्यांची मिटिंग घ्या तुम्ही.
हां,
आहे.
आणि तालुक्याच्या मुलांना इथल्या इथे नोकरी मिळेल, त्यांना फायदा होईल ना.
आणि आता तिथं भारत फोर्ज हे ते 2-3 युनिट नवीन होत आहेत, त्यामुळे तिथं भरतीचे चान्सेस भरपूर आहेत ना.
थोडं एकदा तुमच्या वतीने
हो
नाही आपण बरं का भाऊ
तिकडं
हो हो.
सांगता सूचना चांगली केली भाऊ, तर त्यांना एकदा भेटू जे जगची प्रमुख आहेत ना
MIDC जिमाचे
जिमाचे
जिमाचे अध्यक्ष आहे ना, जिमावाल्यांना बोलवा.
अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोलवा, ते सगळे आहेत कंपनीवाले,
त्यांना विनंती करू, पात्र बरं का, बरं का, पात्रतेनुसार जो पात्र आहे त्याला तुम्ही संधी तालुक्यातली प्रायोरिटी तुम्ही द्यावा, त्यांना जाऊन
काय नाही, तुमची फक्त रिक्वायरमेंट, आम्हाला काय असं हे नाही.
आणि त्यांना सोयीचं होईल ना तालुक्यातल्या मुलांना इथल्या
भेटू.
किंवा त्या जी युनिट चालू होणार आहेत त्याच्या आधी कोणते स्किल कामगार लागणार आहेत त्याची आपल्याला
इथं.
ते पण हो, स्किल
यादी करता येईल ना.
तर स्किल चांगली सूचना आहे, तर आम्ही परत तो सर्वे करून ते जाऊन भेटू.
अनस्किल दोन्ही घ्या, काय नाही मग.
ते कॅम्पस कसं असतं, कॉलेजला जाऊन ते सांगतात आम्हाला ही पाहिजे, कॅम्पस इंटरव्ह्यू झाले की लगेच जॉईन, तसं काहीतरी अटॅचमेंट ठेवा ना
अगोदर सांगतात. हां,
नाही नाही हो, चांगलं सांगितलं, आम्ही ती माहिती करू, तिथे त्यांना हे करू आणि त्यांच्या वतीने देखील असा मेळावा घेता येईल का त्यांना कन्व्हिन्स करू आपण.
MIDC.
योगायोगाने आता एक 8-9 कंपन्या नवीन होत आहेत, चांगल्या कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल
खूप मोठ्या कंपन्या आहेत.
तर प्रायोरिटी फक्त आपण त्यांना मागू, तालुक्यातल्या मुलांना द्या जे स्किल आहे, पात्र जे आहेत, स्किल अनस्किल.
कंपन्या आहेत. हम्म.
हा प्रायोरिटी आपली घ्यावा तालुक्याला.
हा यस,
त्यांना त्यांना भरतीला सुद्धा पण तिथला इथल्या जरा प्राधान्य क्रम द्यायचं त्यांना.
स्थानिकांना प्राधान्य.
हा, ते पण महत्वाचं.
नाही ते प्रेशर ठेवायच लागेल सगळ्या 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 लोकांनी.
हा,
हो, त्याला काय ह्याच्या बातम्या यायची आता राजकीय जरा बोला की काहीतरी, तुमच्या पक्षात फार रेस आहे आता, चार चार जण उभे आहेत का?
आणि आता मेळाव्याचा विषय
नाही म्हणजे आता
मेळावा
नाही का?
होय
झाला का होणार ना, ती
आता त्या निमित्ताने आलाच आहे,
सामाजिक बरं का,
बातमी येणारच की आता, काय सध्याला काय येणार
आलाच आहे, पत्रकार आहेत सगळे, तर काही प्रश्नांची उत्तरं दिले तर आम्हाला पण बरं होईल असं.
बरं का, सामाजिक काम आहे बरं का,
मेळावा झाल्यावर ते वेगळं होईल ना, उद्या हा
नाही सामाजिक काम आहे, राजकीय विषयांतर नको ह्याच्यात. आम्ही बसू सगळे पक्षाकडे, आम्ही सगळ्यांनी बरोबर ठराव केला आहे, भारतीय जनता पक्षाला जागा द्या एकमुखी ठराव केला आहे, ते नेतृत्वाकडे मागणी केलेली आहे.
हा
आणि कुठल्या परिस्थितीत, कारण लोकसभेची जागा ही भाजपची होती, दादांनी त्यांच्या सुविधा पत्नी सुनेत्राबाई लढल्या
मग परत आता दादा नाही परत उभा राहणार आहेत का लोक विधानसभेला?
नाही, दादांचं स्वागत आहे, कुठे मोठा नेता आहे.
मग स्वागत तुम्ही सगळ्यांचं करणार, तुम्ही कधी
नाही नाही भाऊ,
ऐका ना, ऐका माझं
तुमची वारी कधी येणार?
भाजपनी मागणी केली ठीक आहे, पण आता जर युती धर्माचा जर नियम बघितला तर परंपरागत जागा ही आता शिवसेनेची आणि शिंदे गटाची आहे, तर मग आता जर भाजप दावा करते मग युतीमध्ये काय आलबेल नाहीये का?
शिंदे
नाही नाही, आता कसं आहे, मागणी करणं आमचं काम आहे, शेवटी श्रेष्ठ निर्णय घेतील. आणि ह्या उपर तुम्ही दादांचा उल्लेख केला, दादा मागं म्हणून दादा सारखा नेता लढला तर पक्षांनी सोडून द्या, पण वैयक्तिक ऐका ना भाऊ, आम्हाला पक्ष बरं का भाऊ, ऐका ना
तुमचा पक्ष कसा वाढणार मग? तुम्हाला ग्रामपंचायत एक सोडली, तुमच्याकडे काही नाही आता,
आता
पक्ष बरं
तुम्ही सगळे लोकांना घेणार का?
भाजप बारामतीमध्ये ऑपरेशन लोटसची तयारी करत होतं गेली 10 वर्ष, मध्यंतरीत संधी आली होती.
का
जर समजा भाजपने उमेदवार दिला असता तर कमळ फुलायची शक्यता सगळ्यांना वाटत होती. दादांनी ऐनवेळी सुनेत्रा पवारांच्या बाबतीत उमेदवारी घोषित केली, कमळ फुलायचं राहिलं. मग आता विधानसभेच्या वेळेला तरी फुलणार का?
ऐका ना, आता आम्ही श्रेष्ठीकडे एक ठराव केला निलेश अध्यक्ष जगताप, कारण आम्ही मागितलं ही जागा भाजपला द्या, लोकसभा जागा आमची होती, परंतु श्रेष्ठी निर्णय घेतला आहे, श्रेष्ठीच्या पुढे कोण नाही.
ठराव केलाय.
आज देखील आम्ही एक मागणी करणार केलेली आहे पक्षाकडं, जाहीर आपण विचारतो म्हणून सांगतोय, परंतु मागाशी विचारलं समजा दादांच्या बाबतीत, दादा अजितदादा नेता आहे आणि ते जर आले, वैयक्तिक माझं मत आहे, पक्षाचं आहे, वैयक्तिक माझं मत आहे, काम करणारा माणूस आहे, ते जर आलं तर बारामतीच्या प्रमाणे पुरंदर विकास
त्यांनाच घ्या पक्षात, त्यांचा समावेश करून घ्या.
नाही नाही, दादा आत्ता आले तुमच्या पक्षात,
होईल.
दादा जर उभं राहिले राष्ट्र,
पण आधी युती कोणाची तुमची? आधी युती कोणाबरोबर आहे?
त्याला कमळ द्या ना त्यांना.
आमची भाजप आहे भाऊ, ऐका ना, भाजप आहे, शिंदे गट, शिवसेना आहे, दादांचा राष्ट्रवादी पक्ष आमच्या सोबत आहे.
भाजपा शिवसेना युती ना. दादा आत्ता टायमाला आले मग
आमचं उद्या भाजपचं ऐका ना
नाही तुम्हाला काय विचार भाऊ, तुम्ही प्रदेश पातळीवर काम करताय म्हणून तुम्हाला विचार, तुमची वर चर्चा होतात ना काहीतरी.
भाऊ, आमचं 31 तारखेला जिल्ह्याचं एक अधिवेशन आहे
शनिवारी
शनिवारी
शनिवारी, तर दौंडमध्ये आहे.
दौंडमध्ये.
तर त्याच्यामध्ये शक्यतो म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीचं असं ठरलं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये 2 ग्रामीणचे मतदारसंघ आम्ही म्हणजे पहिले खडकवासला आमचं दौंड आहे.
आता इंदापूर आहे तो चाललाय तुमचा, इंदापूर बी चाललाय.
ऐका ना, नाही नाही, तर ती परिस्थिती पाहता पुरंदर आणि भोर मतदारसंघ आम्ही भारतीय जनता पार्टीला मागणी करतोय आणि त्याचा तसा तो ठराव 31 तारखेला होण्याची दाट शक्यता आहे आणि ती मागणी जिल्ह्याच्या वतीने सुद्धा आमची वरिष्ठ लेवलला जाणार
हा, आणि मग आजी दादाला तर आम्ही उभं राहणार.
प्रदेश प्रदेश
आहे, प्रदेश लेवलला.
पण भाजपाने असं उत्तर दिलं वरनं इंदापूर आहे तो घालायचा आहे, इकडचं चाललंय ते अजित पवार उभा करताय, कोणती जागा पाहिजे तुम्हाला?
नाही उभं ऐका ना भाऊ, उभं वरून जो निर्णय घेतील, शेवटी आम्ही पक्षाशी बांधील आहोत, जो निर्णय होईल तो आम्हाला पक्षाच्या आदेशात काम करायला लागेल. आता आम्ही प्रामुख्यानं
तुमचा पक्ष असा आहे की वरनं ठरवलं तेच होणार आहे, इथं कोणी वेगळं काय करू शकत नाही, आम्हाला माहिती आहे ना.
सोशल काम आम्ही करतोय.
आणि मागणी करायचं तर काम आम्ही करतोय ना.
तुमचं नाव चर्चेत आहे विधानसभेच्या उमेदवारीच्या बाबतीत, तुमचं काय या बाबतीत?
त्या पक्षाने शेवटी कसं पार्टीने जे कोणी इच्छा असेल मागणी केली आहे, मागणी केल्यानंतर पक्षांना वाटलं मला तिथे लढवायची, तिकीट द्यायचं मला, तर मग शेवटी पक्ष
साहेब आहेत ना, मग सगळ्यात जास्त आहेत
नाही पण होय, तुम्ही आता भाऊ, तुम्ही आता पक्षश्रेष्ठी तालुक्याच्या वतीने उमेदवारासाठी मागणी केली.
आदेश
तुमच्या सध्या जी काही नावं चर्चेत आहेत, ते काहीतरी फायनल नाव झालं असेल ना तुमच्या पातळीवर आहे.
पक्षाकडनं.
तुम्ही तर
नाही,
एक सुचवा.
ठराव करणार आहात.
आमच्याकडं एक असं आहे की आमची कोर कमिटी निर्णय घेते, कोर कमिटीप्रमाणे आमचा ठराव वर वरिष्ठ लेवलला पाठवला आहे. आमची इच्छुकांची कोणती नावं आहेत ती वर पाठवून दिलेली आहेत. त्याच्यावर मतदारसंघ सुटल्यानंतर त्याच्यावर चर्चा होणार आहे खरं तर. मग जर ते मतदारसंघ सुटण्याची प्रक्रिया पहिली आता जिल्हा अधिवेशनात
गवतावा पोळ्या आहेत.
तुमच्यावर आहे, तुमच्यावर आहे ते.
होणार आहे. हा हा, त्यामुळं आम्ही भाजप हा शिस्तप्रिय पक्ष असल्यामुळं जो वरिष्ठ लेवलला निर्णय होणार, उद्या तुम्ही आत्ता प्रश्न केला त्याप्रमाणे अजितदादा उभे राहणार का विजय शिवतारे उभे राहणार का भारतीय जनता पार्टी, आम्ही <clears throat> पक्ष म्हणून तर इथं ही विधानसभा आम्हालाच मिळावी अशी आमची अपेक्षा आहे, ते आम्ही मागणी केलेली आहे त्या पद्धतीने.
अरे गवतावा पोळ्या आहेत त्या.
परवा प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले.
हो.
असं जाणवत होतं की दादा जोपर्यंत दादांची गाडी इमारतीच्या कॅम्पसमध्ये प्रिमायसेसमध्ये येत नाही तोपर्यंत असं वाटत होतं की दादा येत आहे नाही येत आहे, अशी एक सस्पेन्स होता आणि त्यामध्ये भाजप कुठंच दिसत नव्हतं. मग भाजपला विश्वासात न घेता दादा आले होते अशी एक चर्चा रंगली होती.
नाही, असं काही नाही.
नेमकं काय होतं म्हणजे लोकार्पण सोहळ्यामध्ये
नाही, आम्हाला
भाऊ भाऊ भाऊ, मी एक मिनिटात उत्तर देतो तुम्हाला.
भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते हो.
मी वरिष्ठ ज्या कार्यक्रम अचानक आदल्या दिवशी ठरला होता, तर सकाळी आमच्या कानावर आल्यानंतर आम्ही जिल्हा आमच्या भाजप नेत्यांना चंद्रकांतदादांच्या ऑफिसला फोन करून चौकशी केली की बाबा भारतीय जनता पार्टी अचानक कार्यक्रम ठरलाय, तिथं काय आपण भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यक्रमाला जायचे का नाही. पण तिथं प्रामुख्याने तुम्ही कौन्सिलवर पाहिलं असेल की मुरली अण्णा मोहोळांचं, आमचे नेते मुरली अण्णा मोहोळ यांचं नाव 1 नंबरला होतं, अजितदादांचं 2 नंबरला होतं, आमचे चंद्रकांत दादांचं नाव होतं. त्यामुळे आम्ही त्याच्यातून कुठं फारकत घेतलेली नव्हतीच. आमचे नेते जालिंदर भाऊ होते, बाबासाहेब जाधव होते, अशोक टेकोडे होते, आम्ही सर्वजण तिथं उपस्थित होतो.
आम्ही स्वतः होतो,
सर्व पक्षीय
आता शासकीय आमच्याकडे कुठले शासकीय लेवलची त्या तालुक्यातले कोणाकडे पद नसल्यामुळे तिथं तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही इन्व्हॉल्व नाही, पण आम्ही सर्वजण तिथं होतो.
आम्ही होतोच ना तिथे.
कार्यक्रम संपल्यानंतर जालिंदर भाऊ दादांबरोबर गाडीत गेले होते, तशी काही परिस्थिती नव्हती.
पुणे
नाही, आणि स्वतः प्रांत मॅडम यांचे फोन आलते सगळ्यांना,
हा हो, आणि प्रांतांनी सगळ्यांना फोन केले, ते सन्मानाने सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं.
आणि विखे पाटलांचं नाव त्या ह्याच्यावर आहे, सामाजिक खातेमंत्री, त्यांची परवानगी घेऊनच
हो हो.
भाऊ, प्रशासकीय इमारत आता झाली विषय, आता गुंजवणी प्रकल्प जो पुरंदरच्या लोकांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय, त्यासाठी काय प्रयत्न राहणार का भारतीय जनता पार्टी?
आहे ना. आम्ही आग्रही, कारण शेवटी तालुक्यातला दुष्काळ पाणी आलं तर कोणाला नको आहे. त्याकरता दादांना परवा बोललो आम्ही, दादा म्हणजे मी ते सांगितलं आम्ही दादा आता इथं गरज आहे, म्हणजे आता 54 कोटी दिले पुरंदर उपसाला, त्याचं काम करायचं, परत गुंतवणुकीचं पाणी आलं पाहिजे, ही भूमिका आहे.
चहा पिता ना.
तर शेवटी जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही मांडू आणि सोडून देऊ.
आणि पुरंदर तालुक्यातल्या जनतेलाही माहिती आहे की हे प्रश्न फक्त महायुती सरकारच सोडू शकतो, महाविकास आघाडीकडून ते होणार नाही. त्यामुळं महायुती सरकारच्या वतीनेच हा प्रकल्प, पुरंदर मधला गुंजवणीचा प्रकल्प फक्त हेच करू शकतात, दुसरं कोणतंही सरकार करू शकत नाही. हे पुरंदरच्या जनतेला सुद्धा कल्पना आहे.
ते त्याच्यामध्ये काय खोड्या घालायचं, जुना प्लॅन काढा, नवीन प्लॅन नको.
मग त्याच्यात वेळ जातोय ना भाऊ,
म्हणजे जुना प्लॅन चांगलाच होता ना.
कुठला असला. आता मला सांगा, आज पुरंदर उपशाचं पाणी आपल्या पुरंदर तालुक्यात आल्यानंतर भले म्हणतो पाईपलाईन मागे पुढे बंद पडत असेल किंवा काय होत असेल, फ्लोनी पाणी येत नसेल, पण योजना झाल्यामुळं आज पुरंदरचा जवळजवळ नाही म्हणलं तरी 40% भाग भिजतोय ना.
पालिकेवाले येऊन जातात. पाणी येऊ द्या पहिले. बरोबर आहे.
हे आल्यामुळं झाले. आता हे यायच्या आधी जर सगळ्या प्रकल्प चेंजेस जर ठेवलं तर ते परमिशन घ्यायला 2-2, 3-3, 4-4 वर्ष आहेत. जो आमदार होते त्यांनी प्रत्येकाने जर चेंज करायला ठरवलं तर आपल्याकडे आयुष्यभर पाणी मिळणार नाही, एक पिढी निघून जाईल.
मग एक पिढी निघून जाईल अख्खी.
एक भाऊ, एक साधा एक शेवटचा प्रश्न म्हणा किंवा एक साधा प्रश्न की दरवेळेला ज्यावेळी पुरंदर म्हटलं की ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत चार मुद्दे कायम चर्चेत असतात. ते चार मुद्दे काय? आंतरराष्ट्रीय विमानतळ, गुंजवणी, राष्ट्रीय बाजार आणि राहिलंच तर अजून आता नव्याने आलेला IT park. हे चार मुद्दे सोडून तालुक्यामध्ये इतर जे मुद्दे यावरती का निवडणूक लढवली जात नाही किंवा प्रचारामध्ये भाजपच्या बाबतीत आता तुम्ही राज्यात आहात, केंद्रात आहात, तालुक्यामध्ये इतर भरपूर समस्या आहेत, त्या जाहीरनाम्यावरती काय येत नाही किंवा भाजपतर्फे त्या बाबतीत का काही काम केलं जात? फक्त गुंजवणी, फक्त विमानतळ, फक्त राष्ट्रीय बाजार, ह्याच 3-4 मुद्द्यांवरती का निवडणूक लढवली जाणार? तुम्ही आत्ता उल्लेख केला, मग ह्या वर्षी सुद्धा विधानसभेच्या वेळेला हेच 4 मुद्दे येणार का?
आणि ते मुद्दे देखील महत्त्वाचे आहेत. हे जे कामं झाली समजा, आता एअरपोर्ट झालं समजा, जर त्याची गोष्ट आहे, एअरपोर्ट म्हणजे आमचा आग्रह असा होता, शेतकऱ्यांची जमीन येतात त्यांना विश्वास घ्या, तुम्ही विकास झाला पाहिजे, परंतु विकास होत असताना लोकांच्या घरादारावरून नांगर गेला नाही पाहिजे. त्या भूमिकेत हे चार मुद्दे, ही जे चार कामं झाली तालुका राज्यातल्या काही तालुक्यात त्या लेवलला हा येईल. म्हणजे गुंजवणी पाणी आलं, ज्या ठिकाणी शेतीला पाणी महत्त्वाचं आहे, पाण्याशिवाय शेती होत नाही. राष्ट्रीय तुम्ही सांगितलं बाजार आला तर त्याचा फायदा होईल ना आसपासचे शेतकरी ती पश्चिम महाराष्ट्रात. हा विकास जो असतो, विकास कशा तर तोच विकास असतो.
हे मुद्दे सोडून दुसऱ्या मुद्द्यांवरती का नाही?
आता तुम्ही म्हणताय तसं पालखी मार्गाचं काम चाललंय, आता रिंग रोड होतोय, असे अनेक प्रकल्प आहेत की जे महायुतीच्या वतीने होते, चालू आहेत ना आता. म्हणजे ते मुद्दे महत्वाचे आपण घेतोय. त्याबरोबर आता जेजुरी देवस्थानला ह्याच्या अगोदर कधी पैसे मिळाले नव्हते, हे पैसे आता चालू झाले, तो आराखडा चालू झाला आणि कामं चालू आहेत. असे अनेक प्रपोजल आहेत की जे चालू आहेत, पण ते तुम्हाला असं वाटतं की ते ह्या जे ठळक मुद्दे आहेत, विमानतळ, गुंजवणी, हेच पुढं सरकले जातात ना.
भाऊ, आता महिनाभरात आचारसंहिता लागू आहे निवडणुकीच्या कार्यक्रमात. मग ते प्रकल्पाला गुंजवणीच्या पाईपलाईनला सुरुवात नाही, तिकडं एअरपोर्टचं काम नुसते घोषणा झाल्या आहेत, तिकडे सासवडचा पण ड्रेनेजचा प्रश्न काढला आहे. तर ह्या प्रश्नाला वर वाचा फोडा ना तुम्ही, कधी सुरू होणार हे कामं?
आता जे
किती आम्ही तर 5 वर्ष देऊन दमलो फार, काहीच व्हाय नाही, फक्त लिखाण चालतंय, बाकी काय नाही. दुसरा आमदार विमदार तुम्ही बोलायचं त्याच्या पक्षाने. तुमची सत्ता आहे ना वर खाली, तुम्ही वर मुद्दा मांडा ना वर, एक तरी सुरू करा काय म्हणा गुंजवणी एअरपोर्ट काहीतरी, म्हणजे विरोध तरी कमी होईल ना.
नाही, आम्ही या संदर्भात ठीक आहे भाऊ, पक्षाच्या वतीने आम्ही सगळं तुम्ही विषय सांगितला आहे आणि त्याचा कसा आवाज उठवता येईल आम्ही बसून चर्चा करू.
ते राष्ट्रीय बाजार, बाजार कसला बाजार आहे आम्हाला कळणार आता. आम्ही ह्याला येडत जाणार काय नुसती घोषणा झाली, 400 एकर 200 एकर
त्याच्या
फक्त घोषणा
समजा
मोजण्या
असतात, फक्त घोषणा.
जातोय कधी येतोय, कधी जातोय, कधी येतोय तेच
बिजणी झालेल्या आहेत भाऊ सगळ्या.
कुणी म्हणतं आंतरराष्ट्रीय, कुणी म्हणतं राष्ट्रीय, कुणी म्हणतं राष्ट्रीय पण नाही, आंतरराष्ट्रीय पण नाही, बाजार कसला आहे?
कळना. नेमकं आहे का नाही?
नाही, आम्ही आपलं आता काय
नाही. आता कसं तुम्ही अग्रेसिव्ह आहे सगळ्या बीजेपी वाले, सत्ता दोन्हीकडे तुमची आहे
म्हणजे ठीक,
केंद्रात राज्यात.
केंद्रात राज्यात तुम्ही
तालुक्याचा बाजार उठायची वेळ आली.
आम्ही जेवढा अधिकचा निधी येता येईल तेवढा निधी तालुक्यात द्यायला प्रयत्न केला आहे. आपण पहा, त्यापूर्वी एवढा निधी आला नव्हता, एवढा निधी दिला.
ना. निधी उद्या एखादी योजना सुरू करा ना, 5 वर्ष नुसतं चाललंय.
भाऊ आता दळणवळण साधन आहे, आता सासवड ते पार भिगवण 400 रुपये कोटी दादा दिले. म्हणजे दळवळ
काम चालू झालं रस्त्याचं?
भाऊ जसं म्हणतायत ना, तालुक्यासाठी म्हणून भाजपने प्रयत्न करून असं फक्त तालुक म्हणजे पुरंदर हवेली
काम चालू झालंय.
कन्स्ट्रक्टिव्ह काय आणलं?
विधानसभा याच्यासाठी कन्स्ट्रक्टिव्ह काय
सातत्यानं आता
कन्स्ट्रक्टिव्ह
केलं आता
आता
काय आणलं? कन्स्ट्रक्टिव्ह एखादं
5 वर्षामध्ये?
बरं का?
कायम भाजपचं नाव चर्चेत राहील अशी
बरं का? पूर्वोत्तर योजना होऊन अनेक वर्ष आली. देवेंद्रकडे खाते आम्ही सगळ्यांनी पाठीमागे आंदोलन केलं, पत्र येलं आणि त्यांनी त्या ठिकाणी तरतूद केली, अजितदादांनी मदत केली. पण शेवटी त्या पूर्व भागाचा फायदा होतोच ना. लाईट बिल कमी केलं, त्या बारीक बारीक गोष्टी जेवढ्या शक्य आम्ही करतोय. तुमच्यासुद्धा आहेत, भविष्यात अधिक जोमाने लक्ष घालून करू.
आम्ही सत्तेत असताना सुद्धा प्रत्येक गोष्टीचं नाही, दुष्काळ जाहीर करण्याचं पहिलं पत्र आम्ही दिलं, आता ओले दुष्काळाचं सुद्धा आम्हीच दिलं आणि ते मंजूर झाल्यानंतर म्हणजे त्या गोष्टी होत आहेत. आमच्या परीने जे शक्य आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने करतोच सगळ्या गोष्टी.
लोकांना पैसे लोकांना पैसे आले.
अजितदादांनी विधानसभेला भाऊ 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 एक
मिशन बारामती हे गाजलं 5 वर्ष. मागच्या पंचवार्षिकला पण ह्यावेळेला पण मिशन बारामती फेलच झाली ना आपली. नको ते प्रयोग करत बसला नाही ना, चुकीचं आहे.
आता ते तो केंद्रीय लेवलचा विषय होता, त्यामुळे आता आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
भाऊ भाऊ अजितदादांनी झाले का?
आता संधी होती खासदार बदलायची.
अजितदादांनी विधानसभेला घोषणा केली होती की वीरमधनं जे वाहून जाणारं पाणी आहे ते पुरंदरमध्ये आणणार, ती लोकसभेला ती घोषणा हवेत विरली का?
लोकसभेला
त्याच्यावरती तुम्ही पुढे फॉलोअप ठेवणार आहे किंवा तुम्ही त्यावेळेस सत्तेत होता ना, आत्ताही सत्तेत आहे.
नाही नाही नाही, त्यांनी बरं का, त्यांना एस्टिमेट काढायला लागेल, म्हणजे का त्यांची गोष्ट असते आणि ते मदत करते 100%.
मीटिंग झाली ना त्याची.
त्यांना आम्ही परत सांगू, आपण बोलणार आणि बोलल्यानंतर ते करणारी व्यक्ती आहे. आम्ही परत पत्र देऊ. ते वाया जाणारं पाणी आहे, एक्स्ट्रा जे पाणी आहे ते पाणी बाकी ठिकाणी फिरलं तर अधिक ते पाणी तालुक्याला मिळेल. तर आम्ही त्यांना परत पत्र देऊ.
माझं 12 महिने भरून राहील कायम ते वळवलं पाणी तर कमीच पडणार नाही पाणी
चांगला विषय येतो,
चांगला विषय तो.
त्याचं.
होऊ शकते, पण जर पाणी घ्यायचं हिसकून घ्यायचं नाही.
निर्णय चालू आहे तसं.
जे पाणी वाहून जाणारं पाणी
सरकार काय 2 महिन्यात पुढं काय होणार काय माहित नाही कोणाला. आता ते करून ठेवा ना काहीतरी मंदिरा बिंदिरा.
ना, आम्ही आता त्यांना भेटून एक निवेदन देऊ, सांगू पुढे हा विषय मार्गी लावा.
पुरंदर तालुका तुम्हाला मागाशी सांगितलं 2 नंबरला दुष्काळ 40 तालुक्यात 2 नंबरला होता. परंतु जी पीक विमा योजना होती त्या पीक विमा योजनेत अगदी केंद्रीय दुष्काळ पाहणी केली, पण त्या पीक विमा योजनेत आपल्या तालुक्यात कुणाला रक्कम अजून आज ताब्यात भेटली नाही. त्यातली बऱ्याचशा गोष्टी गाळलेल्या आहेत, डाळिंब असेल अशा बऱ्याचशा गोष्टी गाळल्या गेलेल्या आहेत.
नाही, पण त्यावेळेस जे दुष्काळ निधी दिला होता तो अनेक लोकांच्या खात्यावर आला ना, प्रत्येक तालुक्या प्रत्येक गावाच्या.
निधी दुष्काळ वेगळा, पीक विमा भरलेला आहे का गेल्या वर्षी?
हा, विम्याचं तर
पीक विमा वेगळा आणि
हा,
हा विमा
दुष्काळ निधी वेगळा.
ती रक्कम आज ताब्यात देवाला नाहीत आणि कृषी अधिकारी किंवा तहसीलदारांशी हे केल्यानंतर
नाही नाही, 1 रुपये
1 रुपयाचा विमा आलता की.
1 रुपयाचा पीक विमा आहे ना, तो आला ना.
जो पीक विमा घेतला ना त्यांचे आलेले आहेत,
नाही आली
आता नाही आला,
आलेले आहेत, बरेचसे आलेले आहेत
हा
पण गेल्या वेळेस आला ना.
गेल्या
गेल्या वर्षीचे.
आता यायला वेळ आहे.
वर्षी, या वर्षी
म्हणजे कृषी अधिकारी काय सांगतायत
आता ना अजून.
अजून यायचंय अंदाज सांगतोय,
हे बसत नाही आपलं तालुका
यादीत बसत नाही.
हा त्या दोनदा तीनदा फॉलोअप घेतला जातो.
पण त्यात पण काय होतंय, त्यात पण काय होतंय, KYC हा एक विषय आहे की शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना परत एकदा KYC करायला लागते, ती केली पाहिजे.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
ते तिथं शेतकरी जात नाहीये.
गेल्या वर्षी राज्य शासनाचा सुद्धा आणि केंद्र शासनाचा सुद्धा दोन्ही दोन्ही पैसे आले.
दोन्ही आले.
दोन्ही पैसे मिळाले.
लोकांना बरोबर पैसे मिळाले,
दुष्काळाचा बी निधी आला.
दुष्काळ निधी सुद्धा आला.
कसं आहे, ज्याला मिळत नाही तो फक्त वराटतो, ज्याला मिळतंय तो सांगत नाही, त्याच्यामुळे
आता सुद्धा येईल पुढे.
हा,
तुमच्यावर माहिती पूर्ण येत नाही.
हा.
अनेक प्रत्येक गावात प्रत्येक बरेच शेतकरी, आमच्या गावात अनेक शेतकऱ्यांना 12,000 कोणाला 24,000 असे पैसे आले.
चांगले पैसे मिळाले. मला सुद्धा आहे ना, म्हणजे ऑब्झर्व करा आम्हाला म्हणजे पैसे जे आहेत म्हणजे शेतकरी म्हणून बाकी ठिकाणी पण बऱ्याच लोकांच्या खात्यावर पैसे.
सगळ्यांना आले.
बंद करा.